कुत्र्यानं खाल्ले चार हजार डॉलर्स. पैसे मिळवण्यासाठी मालकाची धावाधाव. तीन दिवसांच्या परिश्रमांनंतर मिळाले पैसे. पाळीव कुत्रे कधी काय करतील याचा नेम नाही. कधी ते मालकाचे कपडे फाडतात तर कधी बाहेरच्या वस्तू घरात घेऊन येतात. अमेरिकेतल्या पेनसिल्व्हेनियात तर एका मालकासोबत अजब प्रकार घडलाय. त्याच्या कुत्र्यानं चक्क चार हजार डॉलर्सच्या नोटाच खाल्ल्या आहेत. या घटनेमुळे मालकाचं मोठं आर्थिक नुकसान झालं. या मालकाचं नाव आहे क्लेटन. क्लेटनकडे सात वर्षांचा सेसिल नावाचा कुत्रा असून क्लेटन सेसिलवर खूप प्रेम करतो. एक दिवशी क्लेटन कामानिमित्त बाहेर गेला असता त्याची पत्नी कॅरीनं काही नोटा घरात ठेवल्या होत्या. क्लेटन घरी परतला तेव्हा त्याला नोटा सापडल्या नाहीत. त्यानंतर आपल्या पाळीव कुत्र्यानं त्या नोटा खाल्ल्याचं त्याच्या लक्षात आलं. क्लेटन आणि कॅरी यांनी ताबडतोब कुत्र्याला पशुवैद्यकांकडे नेलं. पशुवैद्यकांनी कुत्र्याची तपासणी केली तेव्हा नोटा त्याच्या पोटात असल्याचं समोर आलं. त्यानंतर पशुवैद्यकांनी सेसिलला काही औषधं दिली. पुढचे सलग तीन दिवस क्लेटन आणि कॅरी सेसिलची विष्ठा आणि उलटी गोळा करत होते. त्या विष्ठेत आणि उलटीत त्यांना अनेक नोटा सापडल्या. त्यांनी या नोटा बँकेत जमा केल्या. बँकेनं या नोटांची तपासणी करून त्या वैध असल्याचं घोषित केलं. त्यामुळे क्लेटन आणि कॅरी यांना जवळपास साडेतीन हजार डॉलर्स परत मिळाले. क्लेटन आणि कॅरी यांच्यासाठी त्यांच्या आयुष्यातला हा सर्वात कठीण काळ होता. आयुष्यात असंही काम करावं लागेल याची त्यांना स्वप्नातही कल्पना नव्हती. मात्र हार न मानता प्रयत्न सुरू ठेवले तर यश हमखास मिळतं हेच यातून त्यांनी सिद्ध करून दाखवलंय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.